नमस्कार, मी पोलीस निरीक्षक नारायण पवार, टेंभुर्णी पोलीस स्टेशन, सोलापूर ग्रामीण जिल्हा. टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथे फिर्यादी नामे हर्षदा बळीराम खंडाळे यांनी दिनांक 16/7/25 रोजी टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथे येऊन फिर्याद दिलेली आहे की त्यांचा मुलगा कार्तिक बळीराम खंडाळे, वय 10 वर्षे, राहणार अरण, तालुका माढा, हा दिनांक 15/7/25 रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास मौजे अरण, तालुका माढा, सोलापूर येथील संत सावतामाळी विद्यालयाच्या मैदानावर खेळायला गेला होता. संध्याकाळी 6 वाजता खेळायला गेल्याच्या नंतर तो घरी परत आला नाही. त्याचं वर्णन: रंग गोरा, अंगात नेसनीस निळ्या रंगाचा हाफ बाहीचा टी शर्ट, फिक्कट निळ्या रंगाचा हाफ बरमुडा, त्यावर लाल रंगाचा पट्ट्या असलेला, उजव्या पायात काळ्या रंगाचा दोरा, पायात काळ्या रंगाची चप्पल, कपाळी लाल रंगाचा गंध लावलेला आहे. हा गावातील जत्रेत खेळण्यासाठी जातो असे सांगून गेला आहे. तो अद्यापर्यंत मिळून आलेला नाही. त्याचा शोध घेतला असता मिळून आला नाही. त्यावरून पोलीस स्टेशन टेंभुर्णी येथे भादवी सॉरी भारतीय न्यायसंहिता कलम 137(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास API जोग करत आहेत. तरी सर्व जनतेला मी आवाहन करत आहे की सदर वर्णाचा मुलगा कोठे जर मिळून आला तर आमचा मोबाईल नंबर 9763523849, तसेच तपासी अंमलदार API जोग यांचा मोबाईल नंबर 8169551067 या नंबरवर कळवण्यास विनंती आहे. जय हिंद.